मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. satpurच्या ध्रुवनगर येथे चायनीज गाड्या आणि अंडा भुर्जीच्या नावाखाली रात्री दारू विकणाऱ्या चायनीज टपऱ्या नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विरोधी पथकाने उद्ध्वस्त केल्या. ध्रुवनगर मोतीवाला कॉलेजजवळ अंडा भुर्जी चायनीज टपरीच्या नावाखाली काही हातगाड्यांवर नागरिक रात्रीचे दारू पित होते. स्थानिक नागरिकांनी तक्रार केल्यानंतर नाशिक महानगरपालिकेने ही धडक कारवाई केली. महानगरपालिकेचे आयुक्त मनीषा खत्री, अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, अतिक्रमण उपायुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशाने विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली satpur आणि नवीन नाशिक यांच्या अतिक्रमण विरोधी पथकाने ही संयुक्त कारवाई केली. जेसीबीद्वारे या टपऱ्या उद्ध्वस्त करण्यात आल्या. या अतिक्रमण विरोधी कारवाईमध्ये नाशिक महानगरपालिकेचे अधिकारी तानाजी निगळ, संजय कोठोळे तसेच भगवान सूर्यवंशी, निखिल तेजाळे, प्रमोद आव्हाळे, सुमेश दिवे, प्रदीप जाधव, शिरीष शिंदे आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. यावेळी दोन ट्रक Sanmaan News फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik. धन्यवाद.